नमस्कार, 97 कुळीमध्ये आपलं स्वागत आहे. 97 कुळी अशा लोकांचा आपला एक ग्रुप आहे की ज्यांना आपल्या जात, धर्म या सगळ्याच्या पलीकडे जाऊन चांगलं राज्य कसं चालवायचं आणि त्यासाठी बेसिकली न्याय, स्वातंत्र्य, समता यांची गरज असते. आणि चांगलं राज्य चालवणं म्हणजे काय, तर समृद्धी आणणं लोकांमध्ये, लोकांच्या हातात पैसा आला पाहिजे ज्याच्यातून they can buy things for them आणि त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांचं स्वतःचं आरोग्य. इतकं साधं साधं आहे की ह्या गोष्टी फार कॉम्प्लिकेटेड नाही आहेत. की चांगलं राज्य म्हणजे काय, की ज्याच्यात लोकांना आपलं आयुष्य चांगलं जगता येतं. आणि ते कसं जगता येतं, तर त्यासाठी न्याय, स्वातंत्र्य, समतेची गरज आहे. आणि ते आणण्यासाठी त्यासाठी तुम्ही कुठल्याही जाती धर्मात जन्माला येण्याची गरज नाहीये. तो एक माइंडसेट आहे आणि ते तुमच्याकडे आहे का? आणि जर ते तुमच्याकडे असेल तर माझ्या मते आपला हा ब्लॉग तुमच्यासारख्या लोकांसाठी आहे. आणि मग तर आज आपण तीन गोष्टी बोलूयात. एक म्हणजे Nepalमध्ये जे काय घडतंय ते, दुसरं म्हणजे मिसेस फडणवीस त्यांचा ड्रेस आणि त्याच्यावरून झालेली टीका, आणि तिसरं म्हणजे लॅरी एलिसन नावाच्या माणसाने एका आठवड्यामध्ये एक नाही दोन नाही तब्बल 93 अब्ज डॉलर्स एका आठवड्यात त्याची संपत्ती वाढली. तर हे कसं होतं हे जरा इंटरेस्टिंग गोष्ट आहे, त्याबद्दल आपण बोलूयात. तर let me start with Mrs फडणवीसचे कपडे अँड ऑल that, की त्याच्यावरनं बरीच टीका झाली. त्यांनी ते खूप टाईट हगिंग कपडे घेतले वगैरे घातले आणि त्याच्यावरून लोकांनी टीका केली आहे. तर मी थोडं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की मिसेस फडणवीस कोण आहेत, काय आहेत आणि त्यांचे mister and all that. I don't really have much respect for both of them, पण it doesn't matter. What matters is everybody should have a choice की तुम्ही काय करताय आणि काय. कुठल्याही स्त्रीला म्हणणं की तू हे कपडे घाल आणि ते कपडे घाल आणि कुंकू लाव का बुरखा घाल, I mean, who are you to tell anybody to wear what? हो का नाही? As long as that woman feels safe wearing whatever she wants to wear, that's a good society we should target. आलं लक्षात? की एखाद्या स्त्रीला असं वाटणं की मी मिनी स्कर्ट घालून कुठल्याही गर्दीत जाऊ शकते is a good society. That's a good society. तुम्हाला वाटतं ती वाईट सोसायटी आहे, ती वाईट सोसायटी नाहीये. ती ऍक्च्युली खूप चांगली सोसायटी आहे की एखादी मुलगी म्हणेल मला मी हवे ते घालून जाईन, बीचवरती असेल नाहीतर रस्त्यावर असेल. आणि मग राहता राहिला प्रश्न मोरॅलिटीचा, की ह्या ज्या सगळ्या आयडियाज आहेत की पावित्र्य वगैरे ह्या फक्त बायकांनाच लावल्या जातात की ही चांगली बाई आहे, ही वाईट बाई आहे, ही पवित्र स्त्री आहे, ही अपवित्र स्त्री आहे. तर हे these are nonsense ideas. हे असलं काही डोक्यात घेऊ नका.
Yeah, I mean, if you want to go back to like 2000 years back आणि से की आम्हाला तसं जगायचंय की ज्याच्याकडे ताकद आहे तो सगळ्यात भारी आणि मग आम्ही सगळे त्याच्या हाताखाली राहणार, की तो आम्हाला सगळ्या काय कायद्याची गरज नाही, काय नाही, शेवटी बळी तो कान पिढी, हो का नाही, मोठा मासा छोट्या मासाला खातो. So if you think that way, yeah, of course a woman is much less powerful physically compared to man. Yeah, you can easily तिला तुम्ही सबड्यू करू शकता. हा, दोन बायका आल्या एकत्र, एक पुरुष त्यांना धोपटू शकतो. I mean, just to say की yeah, isn't it quite possibly? Serena Williams एवढी मोठी टेनिसपटू, she can easily get defeated by somebody ranked 50 or 100, आणि तसं घडलं सुद्धा, एक मॅच झाली सुद्धा तशी. If you want to think that way, yeah, I mean, then तुमचा दृष्टिकोन तो मी म्हणतो तसा असू शकतो मागास, की बायकांनी असं करावं आणि तसं करावं. पण आपण ज्या आधुनिक जगात राहतोय की समृद्धी ज्याच्यात निर्माण झाली आहे, ती समृद्धी कशातनं निर्माण झाली आहे, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. समृद्धी याच्यात निर्माण होते की ज्यावेळी तुम्ही वीकर जे घटक असतात किंवा जे वेगळे आहेत, की weaker in not physical sense पण maybe in some other sense, त्या सगळ्या घटकांना ज्यावेळी तुम्ही संधी देता आणि मग त्यांची बुद्धिमत्ता ज्यावेळी ते they bring to the table आणि त्यातनं काहीतरी नवीन घडतं, हे फार महत्वाचं आहे. की मेरी क्युरीने रेडियमचा शोध लावला, त्यातनं रेडिओ ऍक्टिव्हिटी आणि त्यातनं न्यूक्लिअर वेपन्स वगैरे निर्माण झाले. किंवा मेडिकलमध्ये त्याचा, आज मेडिकल क्षेत्रात बऱ्याच स्त्रिया खूप चांगलं काम करतायत. तर जर आपण ह्या स्त्रियांना मागेच ठेवलं असतं, मागासच ठेवलं असलं असतं तर ही सगळी प्रगती नसती झाली. तुम्हाला वाटतं असं की त्यांच्यात ताकद नाहीये म्हणून त्यांच्यावर तुम्ही जोर करा, असं नाहीये ना. तुम्ही सोसायटी, मॉडर्न सोसायटीजमध्ये आपल्याला जे फिजिकली वीक आहेत किंवा इतर दृष्ट्या वीक आहेत अशा सगळ्यांना आपण प्रोटेक्ट केलं पाहिजे. आणि का? कारण त्याच्यातून त्यांचं कर्तृत्व फुलतं आणि त्यातून सगळ्यांचा फायदा होतो. आणि म्हणून मग स्वातंत्र्य महत्वाचं, की तिला काय घालायचं ते घालू दे, तुम्ही कोण तिला सांगणार की काय करायचं का काय नका करू. That's just my quick take on that. I think that's enough for that topic. पण always remember, don't tell anybody, not just a woman, don't tell anybody काय घाला, काय नका करू, काय करा, काय नका करू. Very rarely, very judiciously have to say that. Otherwise, that's what freedom is all about, okay? And freedom is extremely critical. दुसरी गोष्ट Nepalची, की Nepalमध्ये प्रचंडच निर्घृणपणे गोष्टी घडल्या आहेत आणि त्याला बऱ्याच मीडियानी पद्धतशीररित्या त्याला जेनझी जेनझी करून ते बोलतायत आणि अख्ख्या इंडियातच नाही, अमेरिकेत सुद्धा जेनझी जेनझी करत ते त्याला लेबल देत आहेत की हे जेनझीचा उठाव आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये जे लोक तुम्ही आहात आणि I am pretty sure the reason you are listening is because you want to think about these things. So you should be really careful की पहिली गोष्ट, जेनझी तरुण मुलं, none of them want to kill a mother, की त्या कुठल्या पंतप्रधानांच्या बायकोला ज्या पद्धतीने तो तरुण मारतोय आणि त्याचे व्हिडिओ बघवत नाहीत. ही एक स्त्री आहे, ती तिने काय जे काय केलं असेल, nothing deserve that kind of treatment, especially to a woman. आणि तो ज्या पद्धतीने तिला मारतोय आणि त्याचे व्हिडिओ आणि बाकी सगळे नुसतेच 50 लोक त्याचा व्हिडिओ तयार करतायत. I was so shocked to. तर एक लक्षात घ्या, कुठलाच तरुण माणूस जनरली इतका निर्घृण होऊ शकत नाही. This is all it is not Gen Z, that I can tell you. हा तरुणांचा उठाव बिठाव काहीही नाहीये. आणि जर तरुणांचा उठाव जर आज झालाय Nepalमध्ये, तर मागच्या 2000 वर्षात का नाही Nepalमध्ये झाला, किंवा मागच्या 2000 वर्षात भारतात तरुणांचा उठाव का झालेला दिसत नाही? It is just not आपलं भारताचं कल्चर किंवा Nepalचं कल्चर किंवा साऊथ एशियन कल्चर किंवा अशा पद्धतीने तरुणांचा उठाव व्हावा. अशा पद्धतीने तरुणांचा उठाव इतर कुठे झालेला आहे का, की दोन रात्रीत एकदम सगळं पेटून उठलं? तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, या गोष्टी 2013 पासून चालू झालेल्या आहेत. की फेसबुक जेव्हापासून आलं आणि जेव्हापासून जगभर फेसबुक पसरलं तेव्हापासून इन्फॉर्मेशन वापरून आणि ती कोणाला कुठली इन्फॉर्मेशन एक्सपोज करायची ह्या या प्लॅटफॉर्म्समध्ये तंत्र आहेत सगळी, आणि ती इन्फॉर्मेशन तुम्हाला एक्सपोज करून तुमच्या डोक्यात चुकीचे विचार घालणं हे आता इतकं सोपं झालंय. आणि ते सोशल मीडिया ते करतो, आणि तो सोशल मीडिया जो आहे त्याच्यातून हे सगळे उठाव झालेले आहेत. तर फॅक्ट्स काय आहेत? पहिल्यांदा Nepalचे थोडे फॅक्ट्स मला जे समजतात ते मी तुम्हाला समजावून सांगतो की 2001 साली Nepalची राजेशाही मारली गेली. त्यांच्याच कुठल्या तरी भावानी सगळ्या फॅमिलीला मारलं, नंतर स्वतःला गोळी घातली, अशी त्यांनी तुम्हाला बाहेर स्टोरी सांगितली. आता खरं खोटं कोणाला माहिती, but the fact is that pretty much killed the whole Nepal's royal family आणि फक्त एक शिल्लक राहिला, त्या राजाचा सख्खा भाऊ. नंतर आता तो राजाचा जो सख्खा भाऊ आहे तो सध्या Nepalचा राजा आहे. पण त्यानंतर मग Nepal बऱ्यापैकी चीनच्या कब्जात गेलं. 2001 पर्यंत Nepal was not under, चीनचं सॅटेलाइट वगैरे नव्हतं. 2001 नंतर ते घडलंय. आणि आता आज काय घडतं आहे की जे Nepalशी अलाइंड लोक आहेत त्यांचं जे अख्खं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यांचं जे सगळे टॉप टू बॉटम सगळे जे नेते आहेत, त्यांचा जो इंडस्ट्रीयल बेस काय Nepalला असा काही विशेष नाहीच आहे, गरीब राज्य आहे. पण चीनसाठी ते महत्वाचं आहे की त्यांना भारताच्या शेजारी एक त्यांचं सॅटेलाइट हवा आहे. It's so simple. आणि ऑफकोर्स अमेरिका जे आहे, अमेरिकेला जगभरच सगळीकडे काय चाललंय तिथे हात घालायला आवडतात. आता अमेरिकेने काय केले काय नाही, हू नोज. पण what you can clearly see की somebody who doesn't like China, they basically killed, literally त्यांना हाउंडेड सगळं त्यांचं कॅबिनेट, सगळे लोक. Nobody will now dare to align with China after this, or for that matter even with India.
That's the clear picture right now की they really sent a message की now that kind of politics has to stop. हो का नाही? Whoever did that and they did it so well की त्यांनी बरोबर कसं असतं, त्याला हाय व्हॅल्यू टार्गेट म्हणतात, की याच्यातनं न्यूजची शॉक व्हॅल्यू क्रिएट होते. आणि मग त्यांनी ते केलं की त्यांनी संसद पेटवलं, की भारतात संसदेचा हल्ला आहे तेच होतं ना, की they wanted to create a sensation की देश सुरक्षित नाहीये, की त्या फॉर what ever reason, हो का, की मुंबईमध्ये ताजवर हल्ला करणं. तर हे हाय व्हॅल्यू टार्गेट अटॅक्स हे नॉर्मल जे जनतेचा उठाव असतो त्याच्यात सुद्धा होत नाही. तुम्ही इराकचं बघा, नाहीतर चीनमधले कुठल्या गोष्टी बघा, फ्रान्समधल्या राज्यक्रांती बघा, की यांना they are simmering for months and days and years. असं एका रात्रीत काहीही होत नाही. तर चीनमध्ये त्यांनी काय केलं की त्यांनी बरोबर ते केलं, सिम्बॉलिझम केलं. मग काही बरोबर तरुण पोरं त्यांना युट्यूबवरती प्रसिद्धी आणि त्यांना इंस्टाग्रामवर प्रसिद्धी, त्यांचे अकाउंट्स जणू काही ते लीडर्स आहेत. मग त्यांनी सगळ्यांना त्या ड्रेसेस, विशिष्ट स्लोगन्स, लँग्वेज, त्याला जेनझी म्हणून ब्रँडिंग करणं, ते हे ऑल ऑफ this indicates की there are bigger powers behind this who clearly are anti China and they don't care about Nepal. Nepal is just a casualty. की नेपाळला, Nepal who nobody whoever has done this, they don't care about Nepal आणि नेपाळमध्ये काय सिस्टम आहे आणि ती बदलायची आणि ती चांगली करायची, असं काहीही नसतं. Basically, whoever is anti China, they have done this. Now then the question is की भारताने केलं आहे का किंवा भारताचा याच्यात काही रोल आहे का? आणि you just can deny anything. आणि जर भारताने काही केलं असेल, भारताचा त्याच्यात काही रोल असेल, तर it's really sad, कारण it's you know आणि भारताचं म्हणण्यापेक्षा भारताचाही असायची गरज नाहीये. भारतातले काही elements, same thing goes with US किंवा कुठलंही जिओ पॉलिटिक्स जे असतं त्याच्यामध्ये it doesn't have to be त्या कंट्रीचं एस्टॅब्लिश ब्युरोक्रसी आणि त्यांचं government. There are people powerful enough nowadays who can literally sponsor these things through mercenaries and get things done. Why? Because you just don't know, आपल्याला दिसत नसतं कोणाची कुठे काय हितसंबंध कसे आहेत. आणि especially in a country like USA, for example, की समजा उद्या लॅटिन अमेरिकेमध्ये असेल किंवा युरोपमध्ये असेल किंवा रशियात असेल किंवा चायनामध्ये असेल किंवा इंडियात असेल, इथल्या काही पॉवरफुल लोकांच्या डोक्यात आलं आणि त्यांनी कुणाला काय एलिमिनेट केलं, there doesn't have to be CIA behind that. एक लक्षात घ्या, especially in a country like US, की जिथे weapons are so easily available, the money is flowing आणि they know how to control the world. They don't have to rely on CIA to achieve certain objective. If you have an objective, you can go after it. So हे लक्षात घ्या. आणि त्यामुळं हे सांगणं खूप कठीण आहे की कोण याच्या मागे असू शकतं आणि कोण काय करू शकतं. What I can tell you definitely with 100% certainty is की हा कुठल्याही पद्धतीचा जनतेचा उठाव नाही, जनतेचा उद्रेक नाही. Whoever it is, त्यांनी फेसबुक वापरलं आणि त्यांनी they did it very systematically आणि दे टार्गेटेड it. आणि क्लिअरली I do think की there is that element behind it की सोशल मीडियावर बॅन घालत होते. That was a huge red light for somebody की who want to control Nepal, हो का नाही? की सोशल मीडियाच्या थ्रू, सोशल मीडिया वापरूनच युक्रेन हा रशियापासून वेगळा केला गेलेला आहे. सोशल मीडिया वापरूनच मोरोक्को, लिबिया, इजिप्त सगळीकडे मोठमोठे उठाव झाले ओबामाच्या काळात, if you remember. And that's what this is all about. So त्यामुळे you have to be careful. कशाला उगाच you don't fall prey for propaganda. You really have to use your brain. Last topic, Larry Ellison. Larry Ellison नावाचा एक माणूस आहे. ओरेकल नावाची कंपनी आहे, तिचा तो 40%, 41% मालक आहे. त्यांनी ती स्थापन केलेली कंपनी आहे. पण काळाच्या ओघात ऑफकोर्स 59% कंपनी आता नॉर्मल लोकांकडे शेअर्स आहेत. तुम्ही, मी, कुणी जाऊन ओरेकलचा शेअर विकत घेऊ शकता. पण 41% of a Oracle is still a huge deal. The thing is की ती कंपनी जी आहे तिचे बाजार मूल्य एका दिवसात 40% वाढलं. आता जनरली एखादी कंपनी छोटी असेल ना, तिचं बाजार मूल्य एका दिवसात 50% वाढू शकतं, 200% सुद्धा वाढू शकतं. खूप छोट्या कंपन्यांचं होतं असं. पण ज्या कंपन्या ऑलरेडी ज्यांचं बाजार मूल्य 400-600 अब्ज डॉलर आहे, त्या कंपनीचं बाजार मूल्य अजून 40% वाढणं एका दिवसात हे जनरली अतर्क्य आहे किंवा अतर्क्य होतं आजपर्यंत, की जे घडलं लॅरी एलिसनच्या बाबतीत, and that has now made him world's richest person, because आता त्याच्याकडे काहीतरी 350 अब्ज डॉलर्स झाले की जे इलॉन मस्कपेक्षा थोडेसे जास्त आहेत. So he has become the world's richest person. पण हे घडतं कसं? एका दिवसामध्ये कंपनीचं मूल्य इतकं वाढतं, लॅरी एलिसनच्याकडचे पैसे 93 अब्ज डॉलर्स एका दिवसात वाढतात वगैरे वगैरे, या गोष्टी होतात कशा? तर अमेरिकेमध्ये इनोव्हेशन हा इतका भारी प्रकार आहे की तुम्ही नवीन नवीन गोष्टी इनोव्हेट करता आणि नवीन नवीन क्षेत्र मग पादाक्रांत करता. की पूर्वी आपले लोक जे अटकेपर्यंत झेंडे लावायला गेले की, हो का नाही, की ज्यांनी कुणी जाऊन माळवा घेतला, कुणी जाऊन गुजरात घेतला, कुणी जाऊन बंगालला भोसले गेले, होळकर वरती, होळकर शिंदेवर गेले, बडोद्याचे गायकवाड घेते, तंजावूरला स्वतः भोसले होते. सो हे सगळं जे काय आहे, हे काय आहे, हे ते आणि हे याच्यात ऍक्च्युअली फरक नाहीये. आणि you really have to understand it. What's happening is की पूर्वी लोक प्रांत कब्जा करायचे, आता नवीन नवीन तंत्रज्ञानाच्या द्वारे वेगवेगळी औद्योगिक क्षेत्र ते कब्जा केला जातोय. आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि information technology related other technologies ह्यांच्या थ्रू आता फिजिकल जे वर्ल्ड आहे की तुम्ही केचप बनवताय, तुम्ही मका बनवताय, तुम्ही ऑइल बनवताय, तुम्ही कुठली तरी हेवी मशिनरी बनवताय, हे सगळं ऑफकोर्स ठीक आहे. पण सगळ्या टॉपला आजकाल फायनान्स पण नाहीये तर टेक्नॉलॉजी आहे, कारण technology is changing the whole world. आणि त्यामुळे लॅरी एलिसनची जी कंपनी आहे ती कंपनी त्या क्षेत्रामध्ये सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे आणि लॅरी एलिसनची company is going to provide एक नाही, दोन नाही, तीन नाही, त्यांना 500 अब्ज बिलियन डॉलर्सच्या ऑर्डर्स मिळाल्या आहेत हे त्यांनी डिस्क्लोज केलं. आणि त्या पुढच्या 5-7 वर्षांच्या आहेत, म्हणजे दर वर्षाला एक्स्ट्रा 100-200 डॉलर्सचा रेव्हेन्यू असं ते प्रोजेक्ट करतायत. खरं किती, खोटं किती, ऍक्च्युली किती त्यांना रेव्हेन्यू ऍक्च्युली सर्व्ह करता येईल, you don't know. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स इतक्या वेगाने घोडदौड करते की अमेरिकेतल्या सगळ्या कंपन्यांच्या तशा ऑर्डर्स त्यांनी दिल्यात की आम्हाला या पद्धतीचे डेटा सेंटर्स हवेत आणि ते डेटा सेंटर्स लॅरी एलिसनची कंपनी तयार करणार. हे त्याचा बिझनेस. आणि त्यामुळं मग त्याच्या कंपनीचे ज्यावेळी त्यांनी ते डिस्क्लोज केलं आणि ज्यावेळी सांगितलं की इतकंच नाही तर आम्ही ऑलरेडी 18 billion dollars serve केले, तर मार्केटचं मग संपूर्ण माइंडसेटच चेंज होतो आणि ते इथं घडलं. तर लक्षात घ्या की मॉडर्न जग जे आहे त्याच्यात संपत्ती निर्माण करणं आणि त्यासाठी ज्ञान हे अत्यावश्यक आहे. आणि म्हणून भारताने, भारतीय लोकांनी ज्ञानाचा पाठपुरावा केला पाहिजे. पण पुन्हा तेच, आपल्याकडे भारतात सगळं गोमूत्राचं राजकारण, घंटा, थाळ्या, अडाणचोट माणसं, अडाणचोट माणसं पंतप्रधान, तो त्याला तुम्ही विश्वगुरू वगैरे म्हणता. हे सगळं जे आहे हे बाकीच्यांनी सगळ्यांनी करू देत. आपला ग्रुप तुम्ही जे लोक फॉलो करता, तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या की काय केलं पाहिजे हे मी या ब्लॉगच्या माध्यमातून सांगतोय. मग ते भारतात घडत नाही, मग ते कसं सुधरवायचं ही तुम्ही तुमच्या परीने you can do what you think is absolutely the right thing to do. पण लॅरी एलिसनचं उदाहरण is just one more outstanding example की जग कुठल्या दिशेने चाललंय. आणि माझ्या मते आपल्या लोकांनी त्याच पद्धतीने ज्ञानाच्या द्वारे एक एक क्षेत्र पादाक्रांत केलं पाहिजे की प्लॅटफॉर्म्स जे आहेत, फेसबुक असेल, SAP असेल, these R platforms ना आता आजकाल. तर ते आता एक एक प्रदेश झालेत की जसा गुजरात होता, जसा माळवा होता, बंगाल होता, तसे हे आता नवीन सुभे आहेत की इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, SAP ERP असेल, सेल्सफोर्स असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, ॲपल असेल, या कंपन्या आता त्यांचे प्लॅटफॉर्म्स तयार करतायत की ज्याच्यावर कस्टमर्स आर कॅप्टिव्ह. आणि तसे प्लॅटफॉर्म्स भारतात एकही नाहीये. जगाला आपण असं सर्व्ह करणारा एकही प्लॅटफॉर्म नाहीये. मग आपण कसे श्रीमंत असणार? मग तुमचे मालक फक्त अंबानी, अडाणी सारखे अक्षरशः दळभद्री लोक आहेत. If you ask me, काय म्हणजे इव्हन अडाणी तर अगदीच दळभद्री कॅटेगरी आहे की त्याला काय अर्थ नाही आहे, की ते ट्रेडर माणूस आहे आणि तो भारतातला नंबर 2चा श्रीमंत माणूस आहे, लज्जास्पद आहे. पण इव्हन I से अंबानी, म्हणजे अंबानी विशेष काही काय इनोव्हेट काय करतो तो? तो बेसिकली सरकारशी संलग्न राहून काहीतरी कॉन्ट्रॅक्ट मिळवणं, नवीन नवीन क्षेत्रामध्ये दादागिरी करून घुसणं आणि तिथे ते कब्जा करणं. आणि सरकार काय भारतात काय अँटाय मोनोपॉली वगैरे रूल वगैरे नाहीच आहेत की सरकारच मदत करतं की नाही, तुम्ही आता या, तुम्ही आता या आणि टेलिकॉम क्षेत्रात जे एस्टॅब्लिश लोक आहेत त्यांना तुम्ही हाकलून द्या. हे म्हणजे कुठंच जगात घडत नाही असं. जर भारतात जर स्पर्धा असली असती तर अंबानीला जिओ कधी शक्यच नव्हतं, त्याच्या बाप जन्मात त्याला शक्य नव्हतं तशा पद्धतीने जिंकणं. पण ते त्याला करता येतं भारतामध्ये, कारण आपण ज्ञानाची कास धरलेले लोक आपल्याकडे व्यापार आणि उद्योगधंदे करत नाहीत. तर हे चित्र बदलण्याची जबाबदारी ही आपले आहे, पुढच्या पिढींची आहे. आणि तुम्ही तुम्हाला जेवढं जमेल तेवढं you really have to do keep focus on these things. माझ्या मते मराठी माणसांनी, मराठ्यांनी महाराष्ट्राचं अर्थकारण पहिलं ताब्यात घेतलं पाहिजे आणि त्यात नॉलेज बेस्ड इंडस्ट्री वाढवणं हे अतिशय एक मोठं महत्त्वाचं काम आहे असं मला वाटतं. So that's all for today. बघत राहा, पुढच्या वेळी पुन्हा भेटू पुढच्या शनिवारी. All right, bye.